सलाम, नमस्ते. माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. काही दिवसांपासून आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून जे आहे गजापूरमध्ये चौदा जुलै रोजी जे काही त्या ठिकाणी गावावर हल्ला झाला, जे काही त्या ठिकाणी असलेल्या वस्तीचं, त्या गावातील लोकांचं जे काही नुकसान झालं, त्या ठिकाणी आपण मदत कार्य जे आहे ते आपण त्या ठिकाणी पीडितांसाठी राबवणार होतो. आणि त्याच्याच अनुषंगाने सोशल मीडियाच्या माध्यमातून जे आहे ते आपण मदत निधीसाठी जे आहे ते शिव-फुले-शाहू-आंबेडकरी यांच्या माध्यमातून जे आहे ते आव आव्हान जे आहे ते सर्वांना केलेलं होतं आणि त्या आव्हानाला खूपच सुंदर असा प्रतिसाद मिळाला होता. तब्बल तीनशे पेक्षा जास्त लोक या उपक्रमामध्ये मदत निधीमध्ये आपल्या सामील झाले आणि साधारण जे आहे ते दोन लाख तेरा हजार पेक्षाही जास्त रक्कम जी आहे ती आपल्याकडे जमा झाली होती. आपण त्या ठिकाणी फक्त मदत घेऊन जाणे हा आपला उद्देश होता का? तर नव्हता. आपला उद्देश त्या ठिकाणी जी काही सांस्कृतिक हानी झालेली आहे ती सांस्कृतिक हानी देखील भरून काढणे आणि महाराष्ट्रभरामध्ये एक चांगला संदेश देणे हा आपला उद्देश होता. आपण पाहाल की त्या ठिकाणी गजापूरमध्ये जे आहे जे लोक हल्लेखोर होते त्या हल्लेखोरांनी भगव्या टोप्या घातलेल्या होत्या. त्या ठिकाणी जय शिवरायच्या घोषणा वगैरे दिलेल्या गेल्या आणि त्या ठिकाणी त्या घोषणा देऊन त्यांनी लोकांची घरं तोडली, त्या ठिकाणी लोकांच्या घरामध्ये लूट केली, महिलांच्या मागे पळाले ते, जाळपोळ त्या ठिकाणी केला, मशिदीमध्ये जाळपोळ केला त्यांनी, कुराणाची प्रत देखील जाळली. तर ही जी सांस्कृतिक हानी झालेली होती छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन, भगवा रंग डोक्यावर घेऊन जी काही सांस्कृतिक हानी झाली होती ती सांस्कृतिक हानी मिटवण्यासाठी आपण त्या ठिकाणी गेलेलो होतो. आपल्याला शंभर टक्के यश मिळालं नाही त्याच्यामध्ये, मात्र नव्वद टक्के यश मिळालं. मात्र त्यातून त्याच्यातून त्या गोष्टीतून जो संदेश आपल्याला द्यायचा होता तो मात्र आपण जो आहे तो संदेश शंभर टक्के दिला. आपण त्या ठिकाणी गेलो, आपण ती जी काही मदत गोळा केली, ती जी काही मदत जमा केली त्याच्यामध्ये सर्व धर्मीय सामील झाले. मुस्लिमेतर बांधव देखील मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते आवर्जून जे आहे आणि उत्साहाने सामील झाले त्याच्यामध्ये, की त्यांना जी काही घटना झाली होती ती आवडली नाही. त्या ठिकाणी आपण गेलो, त्या पांढरे पाणीच्या जे काही बॅरिकेड्स लावलेले आहेत त्या ठिकाणी आपण थांबलो आणि आपण पोलिसांना विनंती केली. बऱ्याच जणांशी बोलणं झालं, तिथं साधारण दोन चार तास त्या ठिकाणी गेले. मात्र ते सगळं करून केल्यानंतर जे आहे त्यांनी आमचा ट्रक जो आहे तो आतमध्ये सो सोडण्याचं त्यांनी मान्य केलं आणि गावातले जे काही आहेत एक व्यक्ती त्यांनी त्या ठिकाणी सोडण्याचं मान्य केलं. तर त्या ठिकाणी आपण जो कार्यक्रम आपण गावामध्ये घेणार होतो तोच कार्यक्रम जो आहे तो आपण त्या बॉर्डर बॉर्डरवर जो आहे तो त्या बॅरिकेड्सच्या तिथे जो आहे तो घेतला आणि त्या ठिकाणी मी जे व्हिडिओ आहे तो बनवला. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जी आहे त्या मूर्तीला आम्ही अभिवादन केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ज्या काही गोष्टी त्या ठिकाणी गजापूरमध्ये केल्या त्याच त्याच्याच उलट अगदी जी विकृती त्या ठिकाणी केली गेली त्याच्याच उलट अगदी छत्रपती शिवाजी महाराजांची संस्कृती काय आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार काय आहे, ते विचार त्या ठिकाणी मांडण्याचा जो आहे तो आम्ही प्रयत्न केला. ते देखील व्हिडिओच्या माध्यमातून आपण कृपया सगळ्यांनी पाहावे.
सर्वांना अस्सलाम वालेकुम, नमस्कार, जय शिवराय, जय भीम. आज या ठिकाणी गजापूरमध्ये जी काही चौदा जुलैला घटना घडली होती त्याच्यानंतर मदत घेऊन जे आहे ते आपण या ठिकाणी शिव-फुले-शाहू-आंबेडकरी महाराष्ट्रभरातील जे आहे त्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी मदत घेऊन आलेलो होतो. तर या आयशरमध्ये जे आहे ती पूर्ण मदत त्या ठिकाणी आहे. पंचावन्न किट आपण घेऊन आलेलो आहोत. या ठिकाणी पोलीस बांधव जे आहेत इकडे कलम एकशे चव्वेचाळीस आहे, संचारबंदी आहे आणि जमावबंदी देखील आहे. तर त्याच्यामुळे ही जी काही या ठिकाणी लावलेलं आहे बॅरिकेड्स याच्या पुढे जाऊ दिलं जात नाही. या ठिकाणी व्हिडिओ का करतोय, ज्या गोष्टी आपल्याला गावामध्ये जाऊन करायच्या होत्या त्या गोष्टी आपण या ठिकाणी करतोय. आपल्याला काही कायदेशीर अडचणी येत आहेत तर आपल्यालाही पोलीस प्रशासनाचा मान ठेवायचा आहे. तर आपण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करणार होतो आणि अभिवादन करून ज्या ठिकाणी भगव्या टोप्या घालून त्या ठिकाणी विकृतीचं प्रदर्शन करण्यात आलं होतं, भगव्या टोप्या घालून महिलांच्या मागे त्या ठिकाणी धावले होते मारण्यासाठी, भगव्या टोप्या घालून त्या ठिकाणी जे आहे घरावर हल्ले, घराची जाळपोळ करणे, या सगळ्या गोष्टी ज्या केलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून स्वराज्याचा जो जे प्रतीक आहे भगवा रंग, तो भगवा रंग बदनाम करण्याचा जो आहे तो प्रयत्न करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांची जी आहे ती या माध्यमातून विशेष करून जी आहे ती बदनामी करण्याचा प्रयत्न झाला आणि तो जो काही एक बनवण्याला जे काही चक्रव्यूह आहे तो चक्रव्यूह तोडण्यासाठी खास करून आपण या ठिकाणी आलेलो होतो आणि आपण त्यांच्यामध्ये बऱ्यापैकी यशस्वी झालेलो आहोत. आज आपण या ज्या काही गोष्टी करतोय या इथे करतोय प्रातिनिधिक स्वरूपामध्ये, मात्र याच गोष्टी गावामध्ये पण पोहोचणार आहेत की या गोष्टी या मदतीसाठी महाराष्ट्रभरातून सर्व धर्मीयांनी जे आहे ते आपलं योगदान दिलं. आपण पाहिलं की कित्येक लोकांनी, पंकज पाटील सर आहेत त्यांनी दहा हजार रुपये पाठवले, असे कित्येक मुस्लिमेतर बांधव जे आहेत त्यांनी या उपक्रमामध्ये सहकार्य केलं की ज्यांना की गजापूरमध्ये जी काही घटना घडली ती घटना आवडलेली नाहीये.
आम्हाला त्या ठिकाणी जायला मिळालं नाही आणि नाईलाजास्तव ती जी जबाबदारी आहे आम्हाला पांडुरंग गायकवाड यांच्यावर द्यावी लागली आणि त्यांनी ती जबाबदारी खूप चांगल्या पद्धतीने पाडली. ज्या गावामध्ये त्या ठिकाणी लोकांची घरं तोडली गेलेली होती, ज्या ज्या घरांवर हल्ला झालेला हल्ला हल्ला झालेला होता त्याच गावामध्ये पांडुरंग गायकवाड गेले. पांडुरंग गायकवाडांनी स्वतःच्या हाताने जे आहे ते प्रत्येक त्या ठिकाणी ज्यांच्या घरांवर हल्ला झालेला आहे त्यांना रेशनचं जे आहे ते किट दिलं. त्यावेळी पांडुरंग गायकवाड यांच्या डोक्यावर भगवी टोपी होती, हे देखील आपण त्या ठिकाणी फोटोमध्ये पाहावं. ज्या ठिकाणी महिलांच्या मागे जे काही भगवी टोपी घालून काही जण लागलेले होते, आपल्या विकृतीचं प्रदर्शन केलं त्यांनी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन, त्याच ठिकाणी जे आहे ते पांडुरंग गायकवाड यांच्या माध्यमातून जे आहे ते भगवी टोपी घालूनच आपण महिलांना जे आहे ते साड्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
ज्या ठिकाणी भगव्या टोप्या घालून जे आहे ते मशिदीमध्ये चटया जाळण्या जाळण्यात आला, ज्या ठिकाणी मशिदीवर हल्ला करण्यात आला, मशिदीमध्ये कुराण जाळण्यात आला, त्याच ठिकाणी जे आहे पांडुरंग गायकवाड यांच्या माध्यमातून जे आहे ते मशिदीमध्ये चटई देखील आपण दिली, मशिदीमध्ये कुराणाची प्रत देखील आपण दिली. तर या गोष्टी ज्या आहेत त्या आपण त्या ठिकाणी केल्या. आणि जे काही सांस्कृतिक पतन छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन भगवा भगवी टोपी डोक्यावर घालून ज्या काही गोष्टी त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला गेला होता, त्याच्या विपरीत ज्या आहेत त्या गोष्टी आपण त्या ठिकाणी केल्या. विचार करा, जर त्या ठिकाणी कलम एकशे चव्वेचाळीस नसते आणि त्या ठिकाणी संचारबंदी जमावबंदी जर नसती तर याच्याही पेक्षा सुंदर कार्यक्रम जो आहे तो आपण त्या ठिकाणी घेतला असता आणि त्या ठिकाणी जे आहे ते आपले विचार आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केला असता. मात्र आपल्याला त्याच्यामध्ये पूर्णपणे यश मिळालेलं नाहीये, it's okay. पण आपल्याला जो काही मेसेज या माध्यमातून द्यायचा होता तो मेसेज तर आपण दिलेला आहे. आणि हा मेसेज फक्त महाराष्ट्रातल्या लोकांसाठी नाहीये, हा हा जो मेसेज आहे तो गजापूरमधल्या लोकांना मला द्यायचा आहे की जी कुठली मदत तुम्हाला आलेली आहे ती मदत फक्त मुस्लिमांकडून आलेली नाहीये, ती मदत जी आहे ती मुस्लिम आणि मुस्लिमेतर बांधवांकडून जी आहे ती आलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये मुस्लिमेतर बांधव जे आहेत ते सामील झालेले होते, ज्यांना त्या ठिकाणी जी घटना घडली ती घटना चुकीची घडलेली आहे हे वाटत होते आणि त्याच्यामध्ये त्याच्यामुळे शिव-फुले-शाहू-आंबेडकरी यांच्याकडून जो काही आपण उपक्रम राबवला होता गजापूर पीडितांसाठी, त्या उपक्रमामध्ये ते उत्स्फूर्तपणे सामील झाले आणि शेवटपर्यंत त्यांनी फॉलोअप घेतला. त्याच्याही पलीकडे जाऊन ज्या काही गोष्टी तिथपर्यंत पोहोचवण्यामध्ये देखील बऱ्याच जणांनी सहकार्य केलं, त्या सगळ्यांचे देखील मी आभार मानतो की आपण सगळ्यांनी जर सहकार्य केलं नसतं तर आपली जी काही मदत आहे ती लोकांपर्यंत पोहोचली नसती. बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी त्यांच्या मदती ज्या आहेत ते घेऊन आलेल्या आहेत. मलकापूरमध्ये आहेत, शाहूवाडीमध्ये काही जणांची मदत आहे, मात्र ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. मात्र आपली जी मदत आहे ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचली. ती मदत पोहोचल्यानंतर जे आहे ते गाव गावातले जे लोक आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं. आपलं किट हे सर्वात मोठं होतं. किटच जे आहे ते तेहतीस किलोचं किट होतं. त्याच्यामध्ये दोन साड्या देखील होत्या, त्याच्या पलीकडे अंथरून पांघरून देखील होतं, त्याच्या पलीकडे जाऊन विद्यार्थ्यांना बॅग देखील होती आणि वह्या देखील होत्या. या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी प्रत्येकाच्या हातामध्ये ह्या गोष्टी पोहोचलेल्या आहेत. तर याची देखील जी आहे ती नोंद जे जे कोणी या उपक्रमामध्ये सामील झाले त्या सर्वांनी घ्यावी की आपली मदत जी आहे ती शेवटच्या घटकापर्यंत आणि पीडितांपर्यंत पोहोचलेली आहे. आपण शूटआउट ॲट लोखंडवाला जे आहे ती तो सिनेमा पाहिलेला असेल. त्या ठिकाणी गुन्हेगारांचं जे आहे त्या ठिकाणी एन्काउंटर केलं जातं, कोर्टामध्ये केस चालू चालू असते आणि त्या केसच्या दरम्यान जो जे आहे अमिताभ बच्चन जे न्यायाधीश आहेत त्या न्यायाधीशांना एक प्रश्न विचारतात, तुमच्या घरी जे आहे कोणीही नाहीये, तुमच्या घरी तुमचे बायको, मुलं, मुली आहेत आणि ते असताना तुमच्या घराच्या बाहेर जो आहे तो एक माणूस बंदूक घेऊन उभा आहे आणि तो बंदूक घेऊन उभा असलेला माणूस कोण असावा असं तुम्ही विचार कराल?
और आपके घर के बाहर एक आदमी गन लेकर खड़ा है, आप क्या चाहेंगे कि वो आदमी कौन हो? और आपको क्या चाहेंगे अगर आपके घर के बाहर एक आदमी गन लेकर के खड़ा है तो आप क्या चाहेंगे कि वो कौन हो? वो
माया, बुवा की ए सी पी शमशेर खान?
हा प्रश्न जे आहे ते अमिताभ बच्चन न्यायाधीशांना विचारतो. माझं या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम शिवप्रेमींना, महाराष्ट्रातील जनतेला आणि देशातील जनतेला देखील एक प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या घरी त्या ठिकाणी तुमची बायका, मुलं, मुली आहेत त्या ठिकाणी आणि तुमच्या घराच्या बाहेर एक भगवी टोपी घालून उभे असलेला माणूस आहे किंवा भगवी टोपी घातलेला मॉब उभा आहे, भगव्या टोप्या घालून जो आहे आणि भगवे झेंडे घालून हातामध्ये घेऊन जो आहे तो मॉब एक उभा आहे. तुम्ही काय विचार कराल की हा मॉब कोणाचा असावा? हा मॉब तुमच्या घरावर हल्ले करणाऱ्यांचा असावा? हा मॉब तुमच्या घरातील महिलांवर हल्ले करणारा असावा? हा मॉब तुमच्या धार्मिक स्थळांवर जाऊन जे आहे ते जाळपोळ करणारा असावा? हा मॉब तुमचे धार्मिक ग्रंथ जाळणारा असावा? की हा मॉब त्या ठिकाणी महिलांचा सन्मान करणारा असावा? हा मॉब महिलांना त्या ठिकाणी साडीचोळीचा मान देणारा असावा? हा मॉब त्या ठिकाणी घरांमध्ये रेशन किट देणारा असावा? हा मॉब त्या धार्मिक स्थळामध्ये जाऊन चटई देणारा असावा? हा मॉब त्या ठिकाणी जाऊन धार्मिक ग्रंथ आहे तो देणारा असावा? हा विचार तुम्ही प्रत्येकाने करावा की भगवी टोपी घालून उभा असलेला जो मॉब मॉब आहे तो कुठला असावा नक्की. याचा नक्कीच आपण सर्वजण जो आहे तो गंभीरपणे विचार कराल. या भगव्या टोपीला, भगव्या रंगाला कृपा करून बदनाम करू नका. आपण पाहतोय की मागच्या काही दशकांमध्ये जे आहे ते त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे आहे त्या ठिकाणी आपण व्हिडिओ पाहतो, बानगुडे पाटलांचे जे आहे ते व्याख्यानं पाहतो. त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम दंगल चालू असते आणि त्या ठिकाणी एक मुस्लिम मुलगी पळून येते, ती छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो एका मुलाच्या घरामध्ये बघते आणि ती त्या ठिकाणी आसरा मागते आणि तो मुलगा रात्रभर विचार करतो की बाबा मी हिंदू आहे त्या ठिकाणी, मग ही मुलगी माझ्या घरामध्ये कशी काय आली? ती म्हणाली की मी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो पाहिला आणि मगच त्या ठिकाणी घरामध्ये आले. तर ही जी संस्कृती आहे ही संस्कृती कोण मिटवण्याचा प्रयत्न करतोय? भगवा भगव्या टोप्या घालून, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आणि भगवा झेंडा हातामध्ये घेऊन, याचा विचार प्रत्येकाने करावा अशी माझी नम्र विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आहे. आणि त्याच्याही पलीकडे सर्वांना आव्हान आहे की हा जो भगवा रंग आहे हा भगवा रंग कृपा करून बदनाम होऊ देऊ नका. हा भगवा रंग बदनाम करणाऱ्या करण्याला धर्मांध हिंदुत्ववादी जेवढे जबाबदार आहे तेवढेच आपले पुरोगामी जे आहेत तेवढेच जबाबदार आहेत. कारण त्यांनी भगवा रंग घेतला की तुम्ही लगेच सोडायला तयार होता, तर भगवा रंग सोडू नका. भगवा रंग आणि आपला खूप जुना संबंध आहे. भगवा रंग हा आपला आहे, मी तर म्हणेल भगवा रंग हा आपलाच आहे. भगवा रंग हा तथागत गौतम बुद्धांचा आहे. भगवा रंग हा वारकरी संप्रदायाचा आहे. भगवा रंग छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा आहे. भगवा रंग हा ख्वाजा गरीब नवाज यांचा देखील आहे. आणि भगवा रंगाचे अनेक अनेक परिप्रेक्ष्य निघतात, मात्र भगवा रंग हा विकृतीचा नाहीये. या गोष्टी कृपा करून लक्षात घ्या. आणि त्या तो भगवा रंग जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा जो भगवा आहे तो कृपा करून बदनाम होऊ देऊ नका, एवढीच माझी विनंती या माध्यमातून आहे. गजापूरमध्ये जे पीडित आहेत, ज्यांना जे काही हल्ला वगैरे त्यांच्यावर ज्या काही गोष्टी झाल्या, त्यांच्या जे काही आज त्यांच्या बाबतीत जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये फुल ना फुलाची पाकळी म्हणून एक टोकन ऑफ लव जे आहे ते सर्व धर्मीयांच्या वतीने आम्ही देण्याचा जो आहे तो प्रयत्न केला, तो आपण स्वीकारलात, त्या गोष्टीमध्ये आपण सामील झालात आणि आमचा उपक्रम त्या ठिकाणी राबवून घेतलात.
याबद्दल मी तुम्हा सर्वांचे धन्यवाद मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान, जय भीम.